हिलिंग हॅन्स फिजिओथेरपी आयुर्वेदिक सेंटरच्या वतीनं फिजिओथेरपी दिनानिमित्त दिनांक सात सप्टेंबर रोजी मोफत तपासणी शिबिराचं आयोजन करण्यात आलं आहे प्रसिद्ध फिजिओथेरपिस्ट डॉक्टर नेहा सिंह रोडा यांनी ही माहिती दिली जागतिक फिजिओथेरपी दिनानिमित्त दिनांक सात सप्टेंबर रोजी हिलिंग हँड्स फिजिओथेरपी आयुर्वेदिक सेंटर इथं मोफत तपासणी शिबिराचं आयोजन करण्यात आलं असून या शिबिरात जास्तीत जास्त रुग्णांनी सहभाग घ्यावा असं आवाहन डॉक्टर नेहा सिंह रोडा यांनी केलं मित्रांनो की सर्वांना माहित आहे की दरवर्षी आम्ही आठ सप्टेंबरला खूप मोठे प्रमाणात जागतिक फिजिओथेरपी दिवस साजरा करतो त्याच पद्धतीने ह्या वर्षी पण हिलिंग हँड्स मध्ये जागतिक फिजिओथेरपी दिनानिमित्त खूप मोठा भव्य शिबिर आयोजित करण्यात आला आहे आणि हे शिबिर फक्त तुमच्यासाठी या मित्रांनो मग ह्या शिबिराचा लाभ नक्की घ्या हे एक मोठी सुवर्ण संधी आहे खूप दिवसानंतर आम्ही एक शिबिर घेत आहोत आणि हिलिंग हँड्समध्ये मध्ये काही नाविन्यकरण झालेलं आहे ते पण तुम्हाला बघायला भेटेल आणि ह्या शिबिरामध्ये महत्वाची गोष्ट आहे की सात सप्टेंबर दोन हजार पंचवीस ला या शिबिराचे आयोजन करण्यात आलं आहे या शिबिरामध्ये ज्यांना पण कुठलेही नसांचे हाडांचे मनक्यांचे आजार आहेत सांध्यांचे प्रॉब्लेम आहेत त्यांनी सर्व रुग्ण माझ्याकडे येऊन दाखवू शकतात मी स्वतः त्यांची तपासणी मोफत करणार आहे तपासणीची कुठलीही फी आकारण्यात येणार नाही तसंच ज्या रुग्णांना पुढे उपचारची गरज आहे फिजिओथेरपी उपचारची किंवा आमच्याकडे कुठलीही उपचार पद्धतीची गरज आहे त्यांना पुढील उपचारामध्ये तीस टक्के सवलत देण्यात आली आहे मित्रांनो हे खूप मोठी सुवर्ण संधी आहे याला गमू नका आणि जी तीस टक्के सवलत आहे ते सवलत जे आहे ते सात सप्टेंबर दोन हजार पंचवीस ते बारा सप्टेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत ठेवण्यात आली आहे तर ही सुवर्ण संधी तुम्ही गमू नका आणि नक्की ह्याच्या फायदा घ्या तुमच्या जवळपास जे पण मित्र मैत्रिणी आहेत त्यांच्यापर्यंत हे मेसेज पोहोचवा आमच्याकडे जे मोफत तपासणी शिबीर आहे त्यामध्ये स्लिप बिस्टचे रुग्ण ज्यांना ऑपरेशन सांगितलेलं आहे गोळी खाऊन खाऊन थकलेले आहेत आहे आहे वात आहे, कुठलाही प्रकारचा आजार असेल आमच्याकडे त्याचा खूप भेट द्या कॉल नाईन फाईव्ह सिक्स डबल वन सेव्हन वन ट्रिपल एट वर धन्यवाद दरम्यान दिनांक सात ते बारा सप्टेंबर दरम्यान हिलिंग हँड्स फिजिओथेरपी आयुर्वेदिक सेंटर इथं उपचारावर तीस टक्के सूट देण्यात येणार आहे